नमस्कार मंडळी, Physiotherapy तुमच्या आमच्या मायबोलीत मालिकेतल्या तिसऱ्या भागात तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि याआधी आपण मागच्या भागात बघितलं होतं गरम शेक कधी घ्यावा, थंड शेक कधी घ्यावा, त्याच्या मागची शास्त्रीय कारणं आपण जाणून घेणार आहोत, जसं मी तुम्हाला मागच्या वेळेला वचन दिलं होतं. बघा, माणूस हा जो आहे हा वॉर्म ब्लडेड ॲनिमल्स म्हणजे गरम रक्त, उष्ण रक्त असणाऱ्या प्राण्यांमध्ये मोजला जातो. आणि ह्या रक्ताला गरम ठेवायचं, शरीराचं तापमान राखून ठेवण्यासाठी शरीराला बरेच प्रयत्न करावे लागतात. त्यामुळे जेव्हा कुठे जिथून शरीराला उष्णता शोषून घेता येते, ॲब्झॉर्ब करता येते, ते शोषून घेण्याकडे शरीराचा कल असतो. त्यामुळे जेव्हा कधी तुम्ही गरम शेक घेता, त्या भागातल्या ज्या ज्या भागाला, समजा तुम्ही खांद्याला गरम शेक दिला तर त्या भागातल्या सगळ्या रक्तवाहिन्या प्रसरण पावतात, म्हणजे जास्तीत जास्त रक्त तिथे पाठवता येईल आणि ती उष्णता शोषून घेता येईल आणि ते रक्त गरम करता येईल. पण हे त्रासदायक ठरू शकतं जर नुकतंच तुम्हाला काही लागलेलं आहे, नुकतंच मागच्या 7 दिवसात तुम्हाला काही इजा झाली आहे, काही दुखापत झाली आहे, तर तो भाग सुजलेला असतो. आता त्या भागातला रक्तप्रवाह वाढला तर काय होईल, सूज वाढते आणि त्याच्याने तुम्हाला त्रास होऊ शकतो. म्हणूनच नवीन नवीन लागलेल्या जखमेला गरम पाण्याने शेकू नये, तिथे बर्फ लावावा. तुम्हाला ही जर माहिती आवडत असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.